दादा नमस्ते.
नमस्ते.
काय वाटतं, नगरपालिकेमध्ये कोण नगराध्यक्ष होईल?
नगरपालिकेत धर्माचे राजकारण करणारे नगराध्यक्ष नकोय आम्हाला. आम्हाला विकासाचं राजकारण करणारा नगराध्यक्ष पाहिजे.
मग विकासाचं राजकारण कोण करते सध्या?
पूर्ण संगमनेरला माहिती आहे विकास राजकारण कोण करतंय, कोण विजन घेऊन चालतंय, कोण बिना विजन चालतंय, सगळं संगमनेर बघतंय.
तुमचा कल कोणाकडे दिसतो, सत्यजित दादा की अमोल बोकाता?
संगमनेरलाच माहिती आहे की विकासाचं राजकारण कोण करतंय, ते मला सांगायची गरज मला वाटत नाही.
आतापर्यंत जो विकास झाला त्याबद्दल समाधानी आहेत?
100% समाधानी.
पण विकास तर दोन्ही पार्टी बोलतात की आम्ही विकास केलाय.
फ्लॅक्सवाला विकास नाही पाहिजे ना आम्हाला, ऍक्च्युअल विकास पाहिजे.
मग ऍक्च्युली काय काय विकास झालाय संगमनेरमध्ये, तुम्ही सांगू शकता?
संगमनेरमध्ये पाणी प्रश्न सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता आणि पाणी प्रश्नाला आता संगमनेरच्या विविध तालुक्यांमध्ये आपल्या संगमनेरच्या पाण्यावर चर्चा होतीये. तिथला राजकारण ते चालू आहे, ते संगमनेरच्या पाण्यावर चालू आहे. आणि मला वाटत नाही की संगमनेर शहरासारखं पाणी आणि एवढं सुसज्ज आपलं काय बोलतो आपण त्याला, एवढं क्लीन वॉटर कुठं भेटत असेल मला असं वाटत नाही. त्याला फिल्टर करायची पण गरज नाही आहे.
बाकी आणखी काय तुम्हाला संगमनेरमध्ये दिसतं?
आणखी संगमनेरचा विकास बघायला गेलं तर आपलं बस स्टँड झालं, आपले रस्ते झाले, आपली शांतता झाली, जी मागच्या काही वर्षांपासून थोडी विस्कळीत झालेली वाटते मला. पण संगमनेर शांतता म्हणून आणि एकदम सुजाण नागरिकांचं शहर म्हणून आपण ओळखतो.